सिंहगड रोड वरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण येथे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डर नुसार दागिने तयार करून देण्याची सोय विश्वास गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स माणिक बाग सिंहगड रोड पुणे संपर्क बाळासाहेब पाटील मोबाईल नंबर आपण आहे शेअर रोड वडगाव ब्रिज च्या मागील बाजूस म्हणून हा जो, जो केलेला आहे तर इथे जे ब्रॅकेट टाकलेलं आहे महानगरपालिकेने तिथे ब्रॅकेट हे नटावरती आत्ता आहे की महानगरपालिकेचा हा अंधाळा कारभार आहे की एखादा जीव गेल्यावरतीच इथला नज बसवणार का संबंधित ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती ही कारवाई व्हावी की जर जीव गेल्यानंतर महानगर प्रवासला जाग येत असेल तर हा कारभार आणि हा भ्रष्टाचार करणारे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे अनेक नागरिकांनी आम्हाला हे निदर्शनास आणून दिले की येथील ब्रॅकेटून पडू शकत आणि तिथे दुर्घटना घडू शकते, दुर शकते। पाहत राहा अशा अपडेट साठी कसबा न्यूज निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटण मधील श्रीराम सिटी मध्ये जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंट्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोख्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटी मध्ये आजच आपला प्लॉट बुक करा तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार फलटण मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉन व्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जानूबाई जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंट्या रोड फलटण संपर्क मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार